मित्रांनो, आपल्याला काल परवा S S C G डीचा रिझल्ट बघायला मिळाला, ज्यामध्ये तुमची पी ई टी व पी एस टीसाठी रिझल्ट लागलेला आहे. तुम्हाला पी ई टी व पी एस टीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर आज मी तुम्हाला ह्याच विषयावर काही सांगणार आहे की पी ई टी व पी एस टीमध्ये काय होतं नेमकं व तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीवर ध्यान देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी पहिले पी एस टी व पी एस टी दोन वेळेस केलेली आहे. एक वेळेस मी चेस्टमध्ये फेल झालेलो आहे, तेव्हा मला सेवन्टी टू मार्क्स होते, त्या टायमाला शंभर मार्क्सचा पेपर राहत होता. व दुसऱ्या वेळेस मी पास झालेलो आहे आणि त्यानंतर एस एस सी जी डीमध्ये सिलेक्शन घेऊन आता एस एस बी या पोस्टवर आहे. तर मित्रांनो, पी ई टी व पी एस टीमध्ये मुलं आता भरपूर साऱ्या डाऊटमध्ये असताल. तुम्ही रिझल्ट बघितला असेल, रिझल्ट तुम्हाला कट ऑफ ते सांगायची गरज नाही आहे, तुम्ही कोणत्या ना कोणत्या चॅनलवर तर आतापर्यंत बघितलाच असेल. परंतु आता पी ई टी व पी एस टीमध्ये काय काय होतं नेमकं त्यावर आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोन सेंटर असतात, एक आहे नाशिकला व दुसरं आहे नागपूरला. दोन्ही ठिकाणी तुमची P E T physical efficiency test व P S T physical standard test, ज्यामध्ये तुमचं एका साईडला वेट, चेस्ट व हाईट मेजरमेंट होतं व एकाच्यामध्ये तुमची रनिंग होती. तर मित्रांनो, जर तुम्ही एस एस सी जी डीच्या फिजिकलमध्ये कुठं कटू शकता तर ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे चेस्ट व हाईट. ना कोणी जादा मुलं रनिंगमध्ये कटतात ना बाकीच्या मेजरमेंटमध्ये कटतात. वेटमध्ये पण कोणीच कटत नाही, फक्त एखाद्याला ओव्हर वेटचा पॉईंट पडतो जो तुम्हाला मेडिकलच्या टायमाला ते वेट कव्हर करून यावं लागतं. तर मित्रांनो, चेस्टसाठी ज्यांची टे चेस्ट अशी वाटत असेल, जसं की मी दोन हजार अठराला चेस्टमध्ये कटलो होतो, तेव्हा चेस्ट मेजरमेंट ही खूप जास्त लेवलमध्ये घेतली होती. लगभग शंभर मुलातून पंचवीस या तीसच मुलं चेस्टमध्ये पास होत होते, ह्या लेवलची चेस्ट घेण्यात आली होती. तर मित्रांनो, तुम्ही आता फक्त ज्याची चेस्ट कमी असेल ते पुरेपूर चेस्टसाठी व्यायाम करा, चेस्टसाठी फिजिकल करा. जे जे चेस्टचे व्यायाम आहे ते तुम्ही जिम बी जॉईन करू शकता. तुम्हाला जर वाटत आहे की मला मार्क्स चांगले आहे आणि मी कटण्याची शक्यता जास्त चेस्टमध्येच आहे, तर पुरेपूर फक्त आणि फक्त चेस्टसाठीच वेळ द्या. रनिंगसाठी जादा वेळ देणं गरजेचं नाही आहे. जे भरतीची तयारी करतं ते लगभग नाईंटी नाईन पर्सेंट मुलं हे एस एस सी जी डीची रनिंग पास होतात. एस एस सी जी डीची रनिंग इतकी अवघड नाही आहे, जे की तुम्ही एक मतलब सांगायचं म्हटलं तर सगळ्यातून इजी रनिंग ही एस एस सी जी डीची असते. पाच किलोमीटर आहे तुम्हाला चोवीस मिनिटामध्ये, जे की खूप सोपं. हाईट तुमची जर समजून घ्या, जास्तीत जास्त मुलं चेस्ट आणि हाईट सांगितलं मी तुम्हाला, हाईटमध्ये बी भरपूर मुलं कटतात, कारण की लगभग हाईट एक सत्तरच्या वरच लागते, एक मीटर सत्तर सेंटीमीटरच्या वर आहे. तर मराठा जे कास्ट आहे त्यांच्यासाठी डी सर्टिफिकेट म्हणून एक ऑप्शन आहे, त्यामध्ये तुमच्या हाईटमध्ये तुम्हाला सूट मिळते. आणि गोरखा ओबीसीसाठी हाईट जेवढी तेवढी लागते, हाईटमध्ये ओबीसीसाठी सूट नाही आहे, फक्त कट ऑफ मार्क्समध्ये सूट मिळते. तुमच्यासाठी मी पुढचा व्हिडिओ मेडिकलवर बनवेल, कारण की तुमचं पी ई टी व पी एस टी झाल्यानंतर मेडिकल होणार आहे. मित्रांनो, नाशिकमधलं जे सेंटर आहे त्यामध्ये और नागपूरमधल्या सेंटरमध्ये थोडा बहुत फरक असतो. काही ठिकाणी वेगळे मेजरमेंट चालतं, कारण की तिथल्या तिथल्या ऑफिसरवर डिपेंड असतं.
तुम्हाला ज्याही गोष्टीविषयी माहिती लागत असेल ते तुम्हाला कमेंटमध्ये विचारा व फॉलो करून ठेवा. मी तुम्हाला अजून भर भरपूर सारी माहिती सांगेल S S C G डीमधली, कारण की मी पहिलं ते करून आलेलो आहे. जेव्हा मी पहिल्या वेळेस चेस्टमध्ये कटलो होतो तेव्हा माझी चेस्ट सत्याहत्तर ब्याऐंशी भरली होती आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेस ऐंशी पंच्याऐंशी भरली, जे की मराठासाठी अठ्याहत्तर त्र्याऐंशी लागते. मराठा तुमच्याकडे जर डी सर्टिफिकेट असेल तर. आणि मित्रांनो, सोबत जाताना डॉक्युमेंट पुरेपूर न्या, डॉक्युमेंट बी तुमचे तिथेच बघितले जाते. जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला वेळ दिला जातो, परंतु डोमोसाईल व बाकीचे दहावी बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला नेणं जरुरी आहे. त्यानंतर राहिला तुमचा विषय की तुम्हाला पी ई टी व पी एस टीसाठी जितका पण वेळ भेटला आहे त्यामध्ये चांगली प्रॅक्टिस करा. रनिंग जसं की आपलं आपलं ओळखून घ्या की माझं रनिंग कमी आहे किंवा माझे मला चेस्टमध्ये कमी भरू शकतो किंवा हाईटमध्ये कमी भरतो. हाईट तर आपण जादा वाढू शकत नाही, परंतु एक ते दोन सेंटीमीटरचा फरक आपण पाडू शकतो काही एक्सरसाइज एक्सरसाइजनुसार. आणि वेट वेट जर जास्त असेल तुमचं तर ते कंट्रोल करा, कारण की वेटमुळेच तुम्हाला रनिंगमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, रनिंग ही स्टार्टिंग झाल्यानंतर एकाएकी पळायचं नाही. मुलं खूप फास्ट स्टार्टिंगलाच खूप फास्ट पळून बसतात व नंतर पाच किलोमीटर पळणं त्यांच्यासाठी एक ओझं होऊन जातं. खूप सारे मुलं यामुळेच S S C G डीच्या रनिंगमध्ये कटतात. ही रनिंग इतकी अवघड नाही आहे, ज्याने कधीही रनिंग केलेली नाही तो सुद्धा S S C G डीची रनिंग इझिली पार करू शकतो. मी तुम्हाला गॅरंटी देतो, फक्त आणि फक्त एवढं लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही पळसाल, जसं की नाशिकला माझं फिजिकल झालं होतं, जर नाशिकला तुम्ही पळसाल तर पहिले एक राऊंड या दोन राऊंड फक्त टाईम आणि आपल्या स्टेपवर ध्यान ठेवायचं. मुलं काय करताय त्याचा ते डोक्यात घ्यायचं नाही. जर तुम्हाला बिगर बुटाचं पळायचं असेल तर तुम्ही बिगर बुटाचं पळू शकता. मित्रांनो, आपल्याला जर जिंदगी भराची नोकरी लागत असेल तर थोडे खडे टोचले किंवा कितीही तकलीफ झाली तुमच्या पायांना तरी चालेल, येऊ द्या, काही नाही होत, रक्त निघेल पायांचं, परंतु बिगर बुटाचं पळायला ना तुम्हाला दम येणार नाही. माझं तर मी तर बिगर बुटाचंच पळालेलो आहे प्रत्येक ठिकाणी, कारण की बिगर बुटाचं पळाल्यानंतर तुमच्या पायामध्ये ओझं कमी राहतं. आणि ज्याला प्रॅक्टिस असेल, ज्याला सवय असेल बुटासोबत पळायची, तो शंभर टक्के बुटासोबत पळा. जर चुकून तुम्ही एखाद्या मेजरमेंटमध्ये कमी पडला तर कृपया करून त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करा की सर माझं परत एकदा तुम्ही जसं की तुमची हाईट कमी भरली किंवा तुमचं वेट कमी भरलं तर त्यांना म्हणा सर प्लीज एकदा मला एक चान्स द्या, म्हणा परत मोजा. कारण की अशांना मित्रांनो ते परत मोजतात कधी कधी. माझे मी बघितलेले आहे खूप सारे मित्र की ते चेस्टमध्ये एक सेंटीमीटर दोन सेंटीमीटर कमी पडले होते, परंतु खूप रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांची चेस्ट परत मोजण्यात आली व त्यांची चेस्ट त्यानंतर भरलीही. तर ध्यानात ठेवा, वेटचा एवढा प्रॉब्लेम येत नाही. वेट तुमच्या हाईटनुसार वेट घेतं, परंतु त्यालाही तुम्हाला टाईम दिला जातो. वेटमध्ये कोणीही कटत नाही. फक्त आणि फक्त दोनच गोष्टीत कटण्याचे जादा चान्सेस आहे, एक म्हणजे हाईट आणि दुसरं म्हणजे वेट. मी तर तुम्हाला सांगितलं मराठा सर्टिफिकेट घेऊन जा. आणि ओबीसीवाल्यांना ओबीसीवाले ज्यादा कटतात ते हाईटमध्ये. तुमची पी ई टी व पी एस टी एका दिवसात होईल.
तर मित्रांनो, पी ई टी व पी एस टी जाताना काही गोष्टी आहे, जसं की तुम्ही जासाल, ज्या दिवशी जासाल त्या दिवशी एका दिवसा अगोदर जा नाशिकमध्ये, फळं वगैरे घ्या सोबत आतमध्ये गेल्यानंतर आणि त्यानंतर हलकं जेवण करा आणल्या दिवशी आणि जादा घाबरू नका. फ्रेश होऊन जा जेव्हाही जासाल सकाळी. लवकरच लग लवकर लाईनमध्ये लागण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाची पी ई टी व पी एस टी होणार आहे तिथं. मला तरी वाटतं C I S F he C I S एफच P E T व पी एस टी घेतं, तर ते पण आता पण तेच राहील. एकदम नॉर्मल तरीकेने तुमची पी ई टी व पी एस टी होईल. आर्मी भरती किंवा बाकीच्या भरत्यासारखं होणार नाही. एकदम नॉर्मली तुम्हाला बसवल्या जाईल. तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तर सर्व काही विचारल्या जाईल आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी तुमचं मेडिकलही होईल. तर मित्रांनो, आताच कळून गेलं असेल काही काही मुलांना की यार, मला इतके मार्क्स आहे तर मी शंभर टक्के आता भरती होणार आहे. फक्त आणि फक्त काही गोष्टीमध्ये कटायला नाही पाहिजेत, जसं की मेडिकल असो या हाईट असो किंवा वेट असो किंवा चेस्ट असो. या गोष्टी मित्रांनो ज्या की कटू शकतात. मला लगभग तेरा या चौदा मार्क्सची लीड होती, तर मला अगोदरच कळून गेलं होतं की मी आता भरती होणार आहे, फक्त मी कशात कटायला नको. तर मित्रांनो, एक खुशी असते, जे विद्यार्थी आता सध्याच्या घडला पी ई टी व पी एस टीसाठी क्वालिफाय झालेले त्यांना नोकरी लागण्याची खुशी आहे. या इकडं बढिया नोकरी आहे एस एस सी जी डीची. आणि तुमच्या मनामध्ये जे बिन डाऊट असेल ते विचारा. मेडिकलचा मी एक ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तोही बघा. व मी काही लाईफविषयी व्हिडिओ टाकत असतो, जे की माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही स्क्रीन बघू शकता. हे टेलिग्राम चॅनल आहे, नक्की जॉईन करा व एस एस सी जी डीमध्ये येण्याचं तुमचं स्वप्न साकार करा. आणि हाच तुमचा लास्ट टाईम आहे. जसं की आता सर्व काही काढून तुम्ही इथपर्यंत आले, तर इथून पुढेही तुम्हाला जाणंही जाणं आहे व डायरेक्ट ट्रेनिंगमध्ये जाऊन एन्जॉय करणं आहे नोकरीला. तर ध्यानात ठेवा मित्रांनो, कॉन्फिडन्स हारू नका, तुम्हीच भरती होणार आहे. आणि ज्या दिवशी पी ई टी व पी एस टीसाठी जासाल त्या दिवशी असं समजा की आपल्या आईवडिलांचे कष्ट व आई आपल्या आईवडिलांचे स्वप्नांची जाणीव ठेवून पी ई टी व पी एस टीसाठी उतरा व नक्की फिट व्हा व ट्रेनिंगला जा. हीच माझी इच्छा राहील.